आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचबरोबर संघटनात्मक बांधणी या अनुषंगानं संभाजी ब्रिगेडची बैठक शाहू स्मारक भवन इथं आयोजित करण्यात आली होती. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ManojAkhare यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना आखारे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचं आवाहन केलं. EVMवर आमचा सुरुवातीपासून आक्षेप आहे, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतपत्रिकेवर घ्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. EVM विरोधात पुन्हा एकदा राज्यभरात आंदोलन करण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
आणि त्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीने त्याच्यामध्ये उतरणार आहे आणि पूर्ण ताकदीने त्या ताब्यात घेणार आहे आणि या अनुषंगानं एक मार्गदर्शन इथं करण्यात आलेलं आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये EVM जे काही घोटाळे होत असतात, सगळ्या लोकांनी EVM नाकारलेला आहे आणि म्हणून आज संभाजी ब्रिगेडची एक आंदोलन महाराष्ट्रभरामध्ये EVMच्या अनुषंगाने आम्ही घेणार आहोत. गरज पडली आमची मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक होणार आहे आणि निवडणूक आयोगासोबत आमची एक चर्चा होणार आहे. त्यामधून जर मार्ग निघाला नाही तर संभाजी ब्रिगेड तीव्र आंदोलन मुंबई असेल किंबहुना दिल्ली केंद्रीय निवडणूक आयोगावर असेल, ते आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करणार आहे.
सत्ताधाऱ्यांनी शिवस्मारक हा केवळ निवडणुकीपुरता अजेंडा राबवलाय. शिवस्मारक अरबी समुद्राऐवजी जमिनीवर उभा करा अशी आमची मागणी असून या बैठकीत याबाबत चर्चा करण्यात आल्याचं आखरे यांनी सांगितलं.
स्मारकाचा मुद्दा घेऊन ती गाजर आपल्याला सर्व शिवप्रेमींसमोर दाखवते. आम्ही शिवस्मारकाचं आंदोलन केलं होतं. आम्ही सांगितलं की शिवस्मारक हे अरबी समुद्रामध्ये होऊ शकत नाही, शिवस्मारक हे जमिनीवर झालं पाहिजे आणि सर्वसामान्य शिवप्रेमींना सुद्धा ते बघता आलं पाहिजे आणि वेगवेगळ्या देशाचे जे लोक पर्यटक येतील त्यांना सुद्धा ते बघता आलं पाहिजे. त्यामुळे 24 तास ते खुलं असलं पाहिजे आणि जमिनीवर झालं पाहिजे, ही भूमिका आमची होती. त्या अनुषंगाने राज्यपालांकडे आम्ही आंदोलन केलं, राज्यपालांनी आमचं निवेदन स्वीकारलं.
18 फेब्रुवारीपासून जिजाऊ रथयात्रा सुरू होणार असून याबाबतही या बैठकीत चर्चा करण्यात आली. बैठकीला राज्य संघटक उमाकांत उफाडे, दिनेश जगदाळे, सुयोग औंधकर, संदीप यादव, मिलिंद चौगले, अभिजित भोसले, शहाबाज शेख, निलेश चव्हाण, भगवान कोईंगडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.